रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे चातुर्वर्ण्यं मया सृष्टम भगवद्गीतेतील चार तेरा श्लोक आहे, म्हणजे अध्याय चौथा श्लोक तेरावा. भगवंताने चार वर्ण निर्माण केले असा याचा अर्थ घेऊन वेगवेगळ्या भाष्यकाराने अर्थ लावणाऱ्याने आपापल्या परीने अर्थ लावीत गेले आणि बहुतेक लोकांनी असे अर्थ लावले की तो अर्थ जातीयतेवर घसरेल आणि जातीयतेला जास्त बळ मिळेल अशा अर्थाने लावला अर्थ लावला. आणि मग समाजामध्ये ज्याला वितुष्ट म्हणतो आपण, गटबाजी म्हणतो, ही निर्माण व्हा होण्यासाठी पोषक असं वातावरण बरचसं झालं आहे, बरचसं लक्षात घ्या. तेव्हा आणि ती जातीय व्यवस्था म्हणजे मनुस्मृती काय, भगवद्गीता ही पण स्मृती आहे, पण भगवद्गीता ही सर्वमान्य आहे, जगन्मान्य आहे आणि ते प्रत्यक्ष भगवान गोपालकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली आहे. तेव्हा याचा अर्थ आपापल्या परीने लावून असा न लावता समाजाला जो पोषक अर्थ आहे, देश काल आणि परिस्थिती अनुरूप असा अर्थ लावून समाजाचं संघटन करणं फार महत्त्वाचं आहे. एकरूप समाज असला पाहिजे, एकसंध असला पाहिजे, म्हणजे परस्पर प्रेम प्रवाह चालू असतो. आणि जर आपण विघटन केलं, अर्थ वेगवेगळे आपल्याला काढता येतात, तसं न करता अर्थ लावणाऱ्यांनी आणि भाष्यकारांनी थोडं जपून अर्थ लावले पाहिजे. आपण लावण्याचा प्रयत्न करूया, बघूया. भगवान गीतेमध्ये असं म्हणतात, चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्धि अकर्तारमव्ययम्. भगवान म्हणतात, अर्जुना, चातुर्वर्ण्यं मया सृष्टम, चार वर्ण मी निर्माण केले, पण कसे केले हे फार महत्त्वाचं आहे. या याच्यावर आपण जोर दिला पाहिजे आणि त्याच्यावरून तो अर्थ लावला पाहिजे. गुणकर्म विभागशः असं पुढे म्हटलंय. त्यांचे गुण आणि त्यांचे कर्म पाहून ते चार वर्ग, म्हणजे वर्ण असं म्हणण्यापेक्षा वर्गव्यवस्था. तर चातुर्वर्ण्य, वर्ण म्हणजे रंग असाही अर्थ होतो, विभाग असाही अर्थ होतो, आणि त्याचा विभाग म्हणजे ज्याला आपण first class, second class, third class, fourth class, ते क्लासिफिकेशन आजही आहे. हे क्लास वन ऑफिसर आहेत, हे टू क्लास आहे, थ्री क्लास आहे. हे क्लासिफिकेशन चालूच राहणार आहे जगत आहे तोपर्यंत, कारण ही वर्गवारी बदलता येत नाही. पण ती जातीय जातीयतेकडे नेऊन मनुष्यामध्ये वितुष्ट निर्माण करू नये असा आपण अर्थ लावला पाहिजे. भगवान म्हणतात चातुर्वर्ण्यम मया सृष्टम. पण कसे सृष्टम, कसे निर्माण केले मी, म्हणजे हे वर्ग पाडले. वर्ग निर्माण केल्याचा अर्थ पाडले ते वर्ग. गुण कर्म विभागशः, त्यांचे गुण आणि त्यांचं कर्म पाहून हा एक गट, दुसरा हा एक गट, तिसरा हा एक गट आणि हा चतुर्थ श्रेणीतला गट, असे गट त्यांचे पाडले आणि म्हणून समाजव्यवस्था त्याच्यामुळे चांगली झाली. तस्य कर्तारम अपि माम विद्धी, अर्जुना त्यांचा मी कर्ता आहे, म्हणजे चार गट करणारा मी आहे. पण अकर्तारम अव्ययम, पण पारमार्थिक दृष्टीने त्यात मी लिप्त झालेलो नाही. मी प्रशासकीय काम केलं वर्गवारी करण्याचं, पण मी त्याच्यामध्ये सहमत किंवा त्याच्यामध्ये पूर्ण झालेलो नाही, म्हणजे लिप्त झालेलो नाही. अकर्तारम असं म्हटलं, अव्ययम, त्या दृष्टीने मी अकर्ता आहे आणि अव्यय आहे, म्हणजे बाजूला राहून मी ते केलेलं आहे, माझा त्याच्यामध्ये काहीही फारसं संबंधित नाही. जसं कलेक्टर एखादा प्रशासकीय अधिकारी असे वर्ग पाडतो, हे अमुक वर्ग, हे तमुक वर्ग, हा भाग तो भाग, तशा प्रकारची समाजव्यवस्था म्हणून मी ही वर्गव्यवस्था केलेली आहे. वर्णव्यवस्थाच्याऐवजी वर्गव्यवस्था जर आपण तिथे अर्थ लावला तर जास्त समाज उपयोगी होऊ शकतो. तेव्हा याच्यावर भाष्यकार ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात बघा. आता याची परी जाण, चारी आहेत हे वर्ण, सृजिले म्या गुण कर्म भागे. ज्ञानेश्वर माऊली या श्लोकावर भाष्य करताना असं म्हणतात, आता याची परी जाण म्हणजे आता याप्रमाणे समज, चारी आहेत हे वर्ण, चार वर्ण आहेत, सृजिले म्या गुण कर्म विभागे किंवा कर्म भागे, त्यांचे कर्म पाहून मी त्याचा विभाग केलाय, निर्माण केलं नाही मी, तो हा वर्गच मी निर्माण केला, जन्माला घातला असं नाही, वर्ण विभागे असं म्हटलंय. तेव्हा हे माऊलींचं म्हणणं आहे, सृजिले म्या, निर्माण केलं म्या, पण कर्म विभागे, गुण कर्म विभागाने केलं. असाच एक श्लोक अठराव्या अध्यायामध्ये एक्केचाळीस श्लोक आहे. ब्राह्मण क्षत्रिय विदिशाम शूद्राणांच परंतप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः.
अठरा एक्केचाळीस. तेची चारी वर्ण जाण, त्याच्यावर भाष्य करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तेची चारी वर्ण पुससी जरी कोण कोण, तरी जया मुख्य ब्राह्मण धुरेचे का. अर्जुना, तू जर हे चार वर्ण कोणकोणते जर विचारशील <clears throat> तर या चार वर्णांना धुरेचे म्हणजे उच्च प्रतीचे जो पहिला वर्ग आहे तो आहे ब्राह्मण. <clears throat> एर क्षत्रिय वैश्य दोन्ही तेही ब्राह्मणाचाची मानिजे मानी, जे ते वैदिक विद वैदिक विधानी योग्य म्हणोनी. अर्जुना, जसं ब्राह्मण हा श्रेष्ठ वर्ग आहे तर एर क्षत्रिय आणि वैश्य हे दोन्ही तेही ब्राह्मणाचाची मानिजे मानी, ते सुद्धा ब्राह्मणाच्या प्रमाणेच मानावे. असं कोण म्हणतंय? माऊली म्हणते जे ते वैदिक विधानी, असं वैदिक विधान आहे, म्हणजे वेदाने हे मान्य केलेलं आहे. हे दोन वर्णसुद्धा त्या समकक्ष मानावेत. का? तर योग्य म्हणोनी असं म्हटलेलं आहे. जे ते वैदिक विधानी योग्य म्हणोनी, असे हे तीन वर्ण श्रेष्ठ वर्ण मानलेले आहेत आणि चौथा कनिष्ठ वर्ग मानून अशी वर्गव्यवस्था केलेली आहे. तेव्हा तात्पर्य अर्थ काय की भगवद्गीता असो, स्मृती हा स्मृती ग्रंथ आहे आणि वेद हे श्रुती ग्रंथ आहे. स्मृत्यामध्ये आहे, स्मृत्याच्या नंतर भगवद्गीतेवर पण भाष्य आहे, सगळ्या स्मृत्यावर भाष्य आहे. भाष्यकाराने वेगवेगळे भाष्य केलेले आहेत. माऊलीने मात्र जे भाष्य केले ओव्यामध्ये ते थोडक्या ओव्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि जास्त तुम्हाला उहापोह पाहायचा असेल तर या श्लोकाच्या सगळ्या ओव्या वाचा. तात्पर्य अर्थ आहे देश, काल आणि व्यवहार त्याला अनुसरून शास्त्राचा अर्थ लावत लावत आपण गेलो तर मग समाज व्यवस्था निकोप राहते आणि सुदृढ राहते, एकोप्याने राहते. आणि जर आपल्या सोयीनुसार आपण अर्थ लावीत गेलो तर समाजाचं विघटन होऊ शकतं आणि समाज हा वेगवेगळा घटक राहू शकतो. आणि आज त्याला जास्त लोक भर देतात. ही चातुर्वर्ण्य व्यवस्था देवाने निर्माण केली, भगवद्गीतेत निर्माण केली, मनुस्मृतीत निर्माण केली, आणि असे अर्थ आपण लावत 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 जातो. आणि मग काय होतं, वर्णव्यवस्थेचा आधार घेऊन मग जाती जातीयता निर्माण, म्हणजे आपण ओ बी सी म्हणतो, आणखीन काय काय म्हणतो, आणि मग त्याचे घटक किती साडेचारशे प पाच हजार चार हजार साडेचार हजार जाती निर्माण झाल्या. म्हणजे चार वर्ण होते, चार वर्णाचे म्हणजे चार धर्म, आणि मग नंतर तर खूपच खूपच असे लांबलचक झाले. आणि आता तर जातीनिहाय जी गणना आहे, जनगणना, त्याच्यामध्ये तर जातीचे असे आणखीन शिक्कामोर्तब होणार आहे, एवढे ह्या जातीचे, एवढे ह्या जातीचे, असे जर चार साडेचार हजार जर गट झाले तर प्रत्येक गट आपल्या निवडणुकीसाठी आपला उमेदवार, आपले हे पैसे आणि आपले येणारे हे जे काय सरकारी अनुदान आहेत आपल्या आमदार खासदाराप्रमाणे इतकं आलं पाहिजे, म्हणजे जे न भरणारे त्यांना पण फायदा. आणि या सगळ्या गोष्टी त्या जातीयतेवर आणखीन शिक्कामोर्तब करण्याचा आणखीन पुढचा विचार तोही आता मान्य झालेला आहे. सांगायचा मुद्दा काय की जातीयता नष्ट करा आणि आपण मानवता ही एक जात धरून जे काय मग असतील तर दरिद्र असतील त्यांना मदत करणं वगैरे या निकषावर, शिक्षणाच्या आणि पैशाच्या म्हणजे याच्या निकषावर भेद काढून त्यांना मदत झाली तर बरं आहे, पण जातीयतेवर, धर्माच्या आधारावर, लिंगाच्या आधारावर याच्यावर हे सगळं विभाजन होणं, विघटन होणं हे आपल्या मूलभूत घटनेलासुद्धा मान्य नाही आहे. सांगायचा मुद्दा असं की मानवतेच्या दृष्टीने आपण शास्त्रार्थ लावला पाहिजे, व्यवहारातले अर्थ लावले पाहिजे, आणि असं जर आपण करत गेलो तर समाज अधिकाधिक निकोप होईल आणि सुदृढ होईल असं माझं मत आहे. आणि ते मत या शास्त्राच्या आधाराने मी मांडतो आहे. माझं मत म्हणजे मी कोणीतरी आहे आणि माझं मत सर्वमान्य असं नाही आहे. तर जे भगवद्गीता काय सांगते, भगवान काय सांगतात, या श्रुत्या स्मृत्या काय सांगतात, वेद काय सांगतात, वेद तर अधिक अधिक पोक्त आहे. वसुधैव कुटुंबकम असे आपली उच्च म्हणजे आपल्या पंतप्रधानाच्या सुद्धा मुखातून हे सगळे उद्गार येतात. वसुधैव कुटुंबकम म्हणजे हे विश्वाचे माझे घर, आयशे मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणाचे जाहाला, असं विश्व व्यापक कल्पना. आणि तशाप्रमाणे जर आपण गेलो तर आपल्यामध्ये प्रेम अधिक संवर्धित होईल आणि आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्यार्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंद घेत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.